चिखलदरा तालुक्यातील वस्तापूर जिल्हा परिषद शाळेत असणारी वर्ग चौथीमधील शोभा कासदेकर या मुलीच्या डेस्क बेंचवर स्लॅब पडला. वरच्या स्लॅबची दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु संबंधित कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचे काम केले असल्याचे या घडलेल्या प्रकारावरून दिसून येत आहे. कोरोना काळामुळे शाळाही बंद असल्या कारणाने सोमवारपासून पहिले ते पाचवी पर्यंतच्या सर्व शाळा सुद्धा सुरू करण्यात आल्या आहेत. परंतु शाळेच्या पहिल्याच दिवशी वस्तापूर गावातील चौथ्या वर्गातील लहान मुलीच्या जीवावर आले. परंतु देवाची कृपा समजावी की त्या मुलीला फक्त डोक्यावरच मार लागला, परंतु वरून पडलेला मलबा हा ज्या बसण्याच्या डेस्क बेंचवर पडला त्या डेस्क बेंचचे धिंगाणे झाले. जर काही मुलांचा जमाव तेथे असता तर आज त्याच डेस्क बेंचच्या जागी त्या चिमुकल्या मुलांचे काय झाले असते, याची संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधित गुन्हेगाराला शिक्षा द्यावी अशी मागणी पालकांकडून होत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.